आणि अशा प्रकारे इथे मॅच स्टार्ट झालेली आहे. गावची टीम आणि मुंबईची टीम. आणि मुंबईच्या टीमनी टॉस जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. आणि ओपनिंगला उतरलेले बॅट्समन आहेत सिद्धेश वारिशे आणि वीरेश. आणि गावच्या टीममधून गोलंदाजीसाठी आलेला आहे तो राहुल. आणि पहिलाच दिलेला आहे फुल टॉस आणि चेंडू जातोय तो सीमारेखा बाहेर. आणि संघाची धावसंख्या होते 1 बॉल 6 रन. आणि राहुल असा एकदम गाजलेला असा बॉलर आहे, गुगली बॉलर नवलाई देवी टीमचा. पण काय बॉल काय फिरत नाही हातातून. आणि सुंदर असा टोलावलेला आहे चेंडू आणि हा पण गॅपमधून पास झालेला आहे. आणि हा पण गच्चाल क्षेत्ररक्षण केलेलं आहे राजबाईंकडून. आणि संघाच्या धावसंख्येमध्ये 4 ने भर पडते. संघाची धावसंख्या झाली 10. आणि सुंदर असा गॅप शॉट मारलेला आहे. हा पण चेंडू समजला नाही आहे, गचाळ क्षेत्ररक्षण झालेलं आहे. आणि ते पण राज. आणि संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडते. धावसंख्या होते 3 बॉल 14. आणि सुंदर अशी फलंदाजी करताना सिद्धेश, बघूयात काय करतायत. आणि अरे, आणि इथे रनआउट करण्याचा चान्स होता, पण काय बॉल लागलेला नाही आहे. बॉल बघा, बॉल बघा. आणि शॉट सुंदर असा टोलावलेला चेंडू. पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेखा बाहेर. 22 रन, 4 बॉल 22. आणि सुंदर अशी फलंदाजी करताना. आणि असा पहिल्या षटकामधील शेवटचा चेंडू आहे. बाकी खराब अशी गोलंदाजी करताना राहुल. आणि पहिल्या षटकामधील शेवटचा चेंडू आणि पुन्हा एकदा टोलवलेला आहे आणि चेंडू जातोय सीमारेखा बाहेर. आणि संघाच्या धावसंख्यामध्ये 6ने भर पडते.
गाडीतून कुठून बॉल टाकला?
किती रन झाले? 28.
ते आता राज बघ गाडीतून.
28 झाले. संघासाठी दुसरं आणि वैयक्तिकरित्या पहिलं षटक घेऊन येत आहेत दिनेश वारिशे. बघूयात वीरेश वारिशेंना. आणि सुंदर असा गॅप शॉटमध्ये मारलेला चेंडू आणि संकेत वारिशेंना काही समजलं नाही आहे. आणि इथे 3 रन काढण्यामध्ये सफल झालेले आहेत. आणि संघाच्या धावसंख्येमध्ये 3ने फरक पडते आहे. आणि संघाची धावसंख्या होते 31.
आणि सुंदर असा टेलवलेला चेंडू. आणि हा काय गेलाय रे, 6 आहे. आणि संघाच्या धावसंख्येमध्ये पुन्हा 6ने भर पडते आहे. चांगली अशी फलंदाजी आहे चालू. आणि हा वाईट चेंडू आहे, वाईट चेंडू, 38 रन.
गाडी मी नाकलो इथे मी आला हट रे.
आणि सुंदर असा गॅप शॉट मारलेला आहे. आणि ते 2 रन काढण्यामध्ये सफल, 40 रन. आणि खूपच धावसंख्या झालेली आहे संघाची. बॉलिंग काय चालत नाही आहे. 3 बॉल 40, शॉट आहे. आणि अशा प्रकारे पहिला धक्का बसतोय सिद्धेशच्या रूपात. आणि त्यांची जागा घेण्यासाठी येतोय एक नावाजलेला बॅट्समन आहे नवलाई देवीचा प्रणय. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. आणि असा सुंदर असा झेल घेतलेला आहे. काय समजलं नाहीये. 5 बॉल रे. तिथे तिथे सांगत राहा, स्कोर सांगत राहा खाली बस. 2:40 हे हो, सांगत राहा स्कोर.
डिक्लेअर रन किती आले का?
41, 2 ओव्हर 41.
2 ओव्हरच्या समाप्तीनंतर आता स्कोर झालेला 41. आता मात्र ओव्हर टाकायला आलाय नावाजलेला गेंदबाज राज वारिशे. बघूया काय करतो आता. पहिलाच चेंडू, 1 रन. गच्चार क्षेत्ररक्षण माना लावेल ते संकेत वारिशे यांचं.
तिथं सोडला तिने.
आता मात्र स्ट्रायकर आहे बंटी युट्यूबर. तर बघूया काय करतो. हा गेलाय बाउंड्री. बंटीच्या बॅटमधून पहिली बाउंड्री येते आणि धाव संख्या आली 48. राजेश
आणि नाको
नाकवा, अहमद नाकवा यांनी कॅच पकडलेला आहे.
सुंदर असं झेल.
सुंदर असा झेल.
आणि ज्या येतोय
मंगेश वारिशे उर्फ पांडू वारिशे.
आणि वाईट बॉल. संघाच्या धावसंख्येमध्ये एकने भर पडते. स्कोर किती रे? 49. आणि शॉट सुंदर असा मारलेला गॅप शॉटमध्ये. अरे जाऊन देत, जाऊन देत, काय नाही.
स्कोर दबला.
स्कोर आलेला आहे, मजबूत स्कोर आहे. वाईट बॉल. पुन्हा एकदा संघाच्या धावसंख्येमध्ये एकने भर. 50 झाले संघाची धावसंख्या. अरे थांब. आणि इथे रनआउट होतोय.
जा मग.
चेंडू काय समजला नाही आहे. आधी किती? दोनच आहेत ना बाकी आपले?
किती? तीनच होती मॅच.
चार. हे वीरा खालनं खालनं घे. दोन तीन 51 झालेत. ह्याच खालनच घे. थांब थांब. 52 रन. बंद आहे. आणि संघासाठी वैयक्तिकरित्या पहिला आणि संघासाठी शेवटचं षटक घेऊन आलेले आहेत पवन. आणि आत्ताचं एक रन संघाच्या धावसंख्येमध्ये एकने भर. 2 बॉल किती किती? 55. आणि अरे यार, फुल टॉस बॉल होता.
चांगला बॉल.
बॅटिंग किती सीन नाही रे.
हो बघ.
नाही नाही नाही.
बाबा बाबा बघ, आपला तरी तीर्थ चल.
आणि 2 रन होत आहेत संघाच्या धावसंख्येमध्ये. अरे <laughs>
बास आहे रे, ती उडवतो आपण.
नाही बास नाही, पॅक करत ते.
काय काय रे मारणार ते.
लंबू संबू टाकशील काय?
<laughs> संपला. किती आला स्कोर?
हे कमी झाले स्कोर.
किती किती रन झाले? आणि संघाची धावसंख्या झालेली आहे 57 आणि जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 58ची. चला तर बघूयात आता.
येडायस काय? मी नाही.
कलटी का मारली?
गेला रे.
गेला, चल. बाहेर होता.
एक बॉल 4.
नाही रे, धाव धाव.
धाव धाव धाव.
नाही.
काय मारू नको.
किती रन पवन? किती रन?
7. नो, वाईट आहे.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वाईट आहे.
8, 3 बॉल.
किती टुबी ना?
58.
कमी.
ते धाव.
नको नको.
गेला गेला.
लॉंग.
हाय सगळी.
5-14. 5-14.
58 कमी आहे, थोडं जास्त नाही.
1 ओव्हर 20. एक बॉल.
ए, धाव धाव धाव, दुसरा धाव.
सोड सोड सोड.
22.
29, 3 बॉल.
सिक्स आहे रे.
सिक्स आहे.
सिक्स आहे रे, सिक्स आहे.
37. अरे 31 होता, 31 नंतर 6.
वाईट आहे रे.
वाईट. 38.
इकडे बॅटिंग लाईन वीक आहे.
वाईट. चाल. हो. चाल.
पाहू शकताय तुम्ही, किपर आलेला आहे प्रणय वारिशे.
बॉल सोडलेला. काय तर साधा काल मला टीम डेव्हिडने आंघोळ केला ना तिकडे बेंगलुरू.
कुठं डबल नको.
नाही काय बॉल लागत तरी मारताय आपले बॉल.
दाखव.
हा नवीन प्लेअर मैदानामध्ये येतोय, मुन्ना किती आहे, पोट नाही सावरते त्याचं. पाहू शकताय तुम्ही, येतोय मैदानात, रॉयल एंट्री होते. हा या ठिकाणी नो बॉल. हा बघा प्रणय नाचतोय कसा. हा बघा बॉल सुंदर. हा
मारा धाव.
या ठिकाणी जिंकलेला आहे कोंबडा 11.
त्या काय मेला साल गेला संकेत चुती आहेस रांडाच्या. झवाडा खाली उडी मार, गाण माझ्या अंगावर मारतोस.
पाहू शकता नवीन प्लेअर आता आपल्या टीम मध्ये आलेला आहे.
हे जिंकले आता एक काढायचे आहे,
जा कोणता काय
स्कोर पाहिजे.